नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आमचा रामजीवाचा भंडारा आहे. तर आज मस्त बाकी आईने नानीने सुलाने ह्यांनी जेवण बनवले रव्याचा आणि आमटी भात. खरं तर दरवर्षी ह्यो आमचा रामजीबाचा भंडारा असतो आणि ह्यो भंडारा म्हणजे सर्व महिन्यापासून म्हणजे पूर्व पूर्वापासून सर्वांनी पूर्वापासून पुढं हे भंडारा केलं जातात आमुषापर्यंत. तर आम्ही शेवटलाच आमचा ह्यो भंडारा करीत असतो. खरं तर म्हणजे श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक देवाची पूजा केली जाते, त्याप्रमाणे आपल्या ह्या कुलदैवतांची आपण पूजा करत असतो, त्यांना जेवण करत असतो. तर दादाचं जरा माजणं बनवायचं चाललंय. माजणं म्हणजे आपलं जे वाळलं खोबरं असतात हे जाळून त्याचं ते हे बनवायचं माजणं किंवा शेंद्राचं पण माजणं. ज्या देवाच्या काळ्या मूर्ती येतात त्यांना ते काळं माजणं लावायचं आणि त्या ज्या देवाच्या शेंद्राच्या मूर्ती आहेत त्याला शेंदूर लावायचा. हे असं दरवर्षी असतं. तर दादा इकडं मस्त बाकी चालले आता. हे काय चाललंय?
खोबरं कापूर सुपाऱ्या जाळल्या आणि ते लाल्या मूर्ती त्याला शेंदूर लावायचा आणि ज्या काळ्या मूर्ती पूर्वीपासून आहे आजापाजापासून त्याला काळ्याला ते लावायचं सकाळ उद्या आज रात्रभर भिजू घालायचं, त्यात याला दोडं घालायचे अजून.
हा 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 त्याला काय म्हणतात?
त्याला माजणं म्हणतात.
होय.
म्हणजे ते देव लवलवीत वस्त राहतात. ए आगाव पडल तर मग नंतर नंतर खायचंय, नंतर खायचंय.
तर मस्त बाकी चाललंय दादाचं हे माजणं बनवून घ्यायचं.
खोबरं खोबरं जाळलं ते खोबरं हे.
आपलं जे वाळलं खोबरं येतं हे आणलं. खरं तर हे काम सामायिक असतं किंवा सार्वजनिक असतं आपलं.
मी आता पंचवीस वर्ष झालं, मला माहिती झाली मी करतो, मग तुम्हाला बाकीच्या पुढच्या पोरांना माहिती द्यायला लागते ना. ए ज्ञानू सारख्याला,
हे दादाची शिकवण आहे आम्हाला द्यायची.
चंदू सारख्याला, मयूर, पृथ्वीराज, संग्राम, सागर ह्यांना शिकवायला लागते मला.
सागर आता कुठं जायचं?
हे असं करा बरं का, मी म्हातारा लय झाले असं करा तुम्ही.
देवाला येतो होय? होय सागर, देवाला येतो? हा आता चार पाच पोरं न्यायची आपल्या देवापाशी तिथं जरा
आता लांब आहे देव बरं का पोरं, असं कधी असं करायचं, ज्या काळ्या मूर्ती त्याला लावायचंय देव म्हणजे चांगला लागतो.
घाला हे जेवायला. मग आज कुठं जाता?
कडे पठार खालचा देव करून वरचा कडे पठार करायचा, मग तिथं वाघ जेव घालायचं, देवाची पूजा बांधायची, कपडे काढून ते केळ ठेवायचं तिच्या पिंडीवर, दही दूध घालायचं आणि मग तिथनं मोर मग वाघ जेव घालायचं, बोलायचं काय दहा पाच माणसं जेवायला घालायची.
होय. हा
म्हणजे पाच आम्ही सात आठ दहा जणांचा ग्रुप आहे आपलं, तेवढ्या जणात मग ते करायचा खर्च.
पहिला कसा काय वाघा जेव घालायचं तुम्ही?
पहिले तर इथनं बघ, इथनं सकाळी निघायचो, चालत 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 जेजुरीला जायचो, पार तिकडं म्हणजे नदीवर जायचो, नदीवरून कडे पठारला मग जायचं, गुरुवाच्या जायचं, गुरुवाच्या इथनं जाऊन वरल्या मधल्या देवाचा आधी पूजा करायची, मग वरल्या देवाची करायची आणि मग तो दोंड जोडून असं खाली उतरून असं वाल्या मार्गी आपल्या दो धनगरथाळ मार्गी असं यायचं, मग राखायला यायचं. असं नाही दिवस सकाळी आठला चालत गेलो तर संध्याकाळी आठ वाजायच्या. आण होणी पुन्हा आणि पहिले लय बघ भक्ती होती.
तेव्हा गाड्या मोटरच नव्हत्या. तर चाळीस वर्षाच्या पूर्वी, हा चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या, मी तेव्हा दहा बारा वर्षाचा पंधरा वर्षाचा होतो.
तर रात्री दादाने सांगितलं की पहिलं आम्ही वाघ जेव कसं घालायचो. तर अं, तर इथं दोन वस्ती आहेत, एक हाकी वस्ती आणि मानवर वस्ती.
बारा तेरा लोक चालत जायचो त्या वाड्यावर आणि ह्या वाड्यावर.
आणि मग त्यांची एक मोर दोन किलोमीटर वर गेल्याच्या नंतर भेट व्हायची एक खिंड आहे तिथं. कंची खिंड आहे?
पुतळ्या खिंडीत भेट व्हायची, काय ते गांजुरे डोंगराला व्हायची.
कंच्या खिंडीत बे भेट व्हायची?
ती कोण हरवळ्या मारत यायची, आम्ही कोण हरवळ्या मारत जायचो.
हां
झालं का रे उरा त्यातनं मोरं मागं व्हायचं ना, मोहरा जाऊन मग पुतळ्या खिंडीमध्ये जाऊन बसायची.
हां हां
समजा संघ जीवन जाऊन मग तिथनं वया म्हणत कुणी जायचं, गाणं म्हणत जायचं, जेजूरला चालू म्हणजे हवस लय उत्साह.
हां. <laughs> हा जरा भव्या म्हणित होय.
हा मग तिथून कोराळ्यापर्यंत जायचं आणि कोराळ्यापासून मग आत घुसायचं, झेंडेवाडीहून पड्याला जायचं. तसं आता तिथं ते हे झाले.
मल्हार सागरवर तिथं म्हणजे करा नदीचं पाणी घेऊन ते आपल्या khandoba ला घालायचं असं असायचं.
तेव्हा तेव्हा हे तेव्हा कंपनी नव्हती इथं, कंपनी बंद पड्याला रस्ता होता.
जे नाजऱ्याचं धरण आहे त्या धरणामध्ये करा नदीचं पाणी येतं आणि मग तिथनं ते पाणी घ्यायचं आणि मग त्या पाण्याची देवाला आंघोळ घालायची, स्नान घालायचं, असं असायचं.
पान पान होता होता
म्हणजे पर पहिले लोक म्हणजे भक्ती लय अगदी मन भावाने करायची किंवा
पायात चपल्याच नाहीत.
आज हे करायला लागतंय आपल्याला. तर निघालते दादा आता.
आता वाहनाने जाते, आता फटफट्या मग पिका जायचं होता आम्ही.
तर तो झेंडा जे हे मेंढराच्या लोकरीचा असतो,
हा लेकर लोक कॅसेट प्युअर आहेत
मेंढराच्या लोकरीचा हे khandoba चा म्हणून झेंडा
जावाळे. काय
वाड्यावर पण असतो आपल्या मेंढपाळ बांधवांच्या. याचं वैशिष्ट्य काय?
हे काय आता ज्याला देव प्रत्येकाला आहे ना, ज्याला भक्तीला आहे त्याने झेंडा काय काय का नंगर असतात, पण आपल्याकडे नंगर नाही. पण हे झेंडा आहे आपल्याकडे आता पंचवीस वर्षापासून, त्याच्या अगोदर नव्हता.
तर मस्त बाकी झेंडा आहे.
हम्म.
तर दादा निघालते आज जेजुरीला वाघ जेवाय घालायचं. वाघ जेवाय घालायचं म्हणजे हे काय?
वाघ म्हणजे काय झालंय, तिथं ठरलेले लोक असतात जेवणारी, त्यांना ते वाघ जेव घालायचं बोलते बोलत आहे पहिल्यापासून.
हा
वा जुना वाड वाढला आज कुठं चालू चालू वाघ जेव घालायला, म्हणजे देवाला वाघ ह्या माणसा वाघ जिथं देवाची वर्षभर का का- काम करतात ना, ती पूजा करतात, त्या लोकांना जेवायला घातलं की आपल्यालाच देव पावला म्हणून समजायचं, समाधान मग असं असं त्याचं बोल ते घालायचं.
हा
मग आपलं वर्षभर समाधान घ्यायचं करून, वर्षाची बोली घ्यायची, देवा सुख समाधान ठेवी सुखाटा, आम्ही बारा महिने चाललो होतो फिरा, आठ महिने चार महिने गावी, असं म्हणून जायचं देवाच्या पाय पडून, असं त्याचा नियम आहे.
<laughs> तर दादा निघालते. तर दादा आज उत्साहामध्ये आहेत. तर आम्ही आता इथंच गाडी लावली. तर पुढं जायचं म्हणलं जरा चिखोलेलं आहे, त्यामुळं बापू म्हणलं मग इथंच लाव गाडी. तर बापून मी निघालोय आता रामजीबाच्या मंदिरात, इथं जवळच आहे. मग बापू कुठं चाललोय आपण?
हॅलो रामजीबा.
हा?
व्यवस्थित घसरते. तरी असा रस्ता आहे पाण्याचा. तर बघा ही विहीर दिसते का, ही बघा इथे ही दिसते आपल्याला गवतामध्ये. ही पूर्वीची म्हणजे ज्या टायमाला आपलं इथं लोक वास्तव्यास राहिले राहायला होती त्या टायमाला हे विहिरीचं पाणी प्यायसाठी असायचं, म्हणजे गावच होतं त्या टायमाला. तर ते विहीर आता एकदम तिथं काटं पण आणि गावातले असल्यामुळं काय आपल्याला तिथं जातच नाही याचं. तर ही विहीर आहे बघा. तर ह्यो सगळा जागा म्हणजे आपला मेंढरावाल्यांचा राहायचा, चरायचा, फिरायचा, हिंडायचा सगळा. तर हे रामजीबाचं मंदिर आहे. आला का पोरांनो?
आलो ना.
काय काय आणले?
आणलंय भंडाऱ्याचं सामान
होय, कुठून आला तुम्ही?
बेलसर वरून.
हां, तर हे चुलत भावाची मुलं आहेत. खरं तर हे मंदिर म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास साली या मंदिराचं काम झालेलं आहे. आणि हे मंदिर एकदम तोडीमध्ये याचं काम केलेलं आहे. तर अशा खोळा आहेत. नारळ ठेवतात, नारळ फोडून घ्यायचे देवांना.
गाडी किती कुठे?
पृथ्वीराज पाणी बघतोय काय? हे मंदिर म्हणजे आपल्या आजोबा पंजोबाची इथं, पण त्यांना विसरायचं नाही. त्यांना आपला निवद नारळ किंवा मानपान आपल्याला द्यावाच लागतो. मानपान दिला देवाला, निवद दावून घेतला आणि नारळ फोडून घेतलं. तर आता बसायचे जेवायला. काय काय आहे महाप्रसाद?
तर ह्यात भात आहे, ह्यात आमटी आहे आणि ह्यात ह्यात पण आमटीच आहे आणि ह्यात शिरा आहे, शिरा आहे ते.
हा हा, हे रवा बनवलाय मस्त बाकी. आता घरी येतील काय मंडळी बोलावलं ते जेवायला, पण हे तर आपलं देवाला प्रसाद आणि आपली देवाच्या दारामध्ये जेवलेली चार माणसं चांगली असतात पोरं. तर बसा पोरांनो, चला.
रामजी बाबा.
भगवान देवा रामदेव महाराज की जय. इकडं पाणी विहीर आहे, विहिरीचं पाणी नाही आलोय आता आम्ही. आहे का पाणी? तर आता मस्त बाकी कळशीला शिकाळी बनवली आणि त्याने शेंदून पाणी काढायचे.
मस्त बाकी आयडिया केली आता. मस्त बाकी देवाचं दोन काढावं लागतात आपल्याला. आता काय देवाला काळं माजणं, काय देवाला शेंद्राचं मा माजणं करायचे आपल्याला. तर हे वर दिसते ही जाडी, ह्याच्यामध्ये पुली पूर्वी हाक्याची वाडी होती, त्याचा अवशेष दिसतोय आपल्याला. आज आहे तिथं गेल्यानंतर आपल्याला जुन्या घराचे दगडे किंवा कौलं लाकडं हे तिथे गेल्याच्यानंतर आपल्याला सगळं दिसतं. तर ह्याच्यामध्ये या गाव होतं माझं, तर ते आता इथून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झाले. तर आता घ्यायचं आहे माजणं लावून शेंदूर आणि काळं माजणं. हे दादाने दोन पद्धतीची बनवले ते, कारण दोन पद्धतीच्या मूर्ती येतात, काय शेंदराच्या मूर्ती येतात आणि काय काळ्या मूर्ती येतात. त्याला काळं माजणं लावायचं खोबऱ्याचं. तर आता आम्ही लावून घेतो. तू कोणचं लावतो? लाल लावतो का? बापूने केलं शेंद्राचं माजणं, मी आता करतोय खोबऱ्याचं. आपल्याला जे काम दिले ते प्रामाणिकपणे आपण केलं पाहिजे. दादाने सांगितलं हे काम पहिलं दादाचं चुलतं करायचं, कोंडी हाके कोंडी बसतो हाकी, नंतर मग दादा करतात. आता आम्हाला लावले करायला काम, तर आपण पण चांगलं करायचं. तर ह्या वाळले म्हणजे सुकल्याच्या नंतर ह्या मूर्ती मस्त बाकी दिसतात वाळल्याच्या नंतर.
तर आता दादा जे जेजुरीवरनं आलं, वाघ जाव घातला आज.
भगवान बाबा
कसं काय झालं आज जेजुरीचा प्रवास?
डोळकं डोळकं मल्हार खंडेराव पाव देवा नवसाला देवा शेळ्या मेंढ्या सुखात ठेव, फुला बाळा सुखात ठेव.
प्रवास कसा काय झाला?
बरा झाला बरा झाला दर बाबा भंडार धर धडा देवा भगवंता सुखी ठेव बारा महिने.
होय. तर आता संध्याकाळची मेंढर चरती इथं. तर दादा नेमकं आता खालून वाटाणे आलं चालत.
आता गाडी पिकअप तशी गेली पुढं.
मस्त झालं ना आजचा प्रवास?
मस्त झाला आता वर चढायला आला एकदम लागतोय.
होय.
मग काय
दोन्ही पण गड केलं का?
तो एक केला मोठा वरचा जुना jejuri म्हणायची कडीपट्टा महादेव शिंगणापूर.
तोच का? होय. कडे पठार.
पिढी ना पिढी असं आलंय पुढं पुढं तसं करीत राहिलं पाहिजे. आजोबांनी केलं, वडिलांनी केलं, मी केलं, बायला पोरांनी केलं, नातूनी केलं, असं करीत चाललं पाहिजे.
खाया काय आणलंय मग आज?
काय आणला दोन बिळी ते पण जेजुरीत गाडी उभी राही ना, मोहर येऊन उभी राहिली जरा पोलिसाच्या बेने माणसं व्हायची परवानगी नाही ना काय काय गाडीला.
होय. <laughs> तर
जुन्या जेजुरीत मग घेतली गाडी उभी करून.
बटर टाकताना पायात चप्पल नाही लागत आपल्या
हा म्हणजे आता
वाहना.
मेराच्या अंगावर देवाहून आलं म्हणलं टाकलं पाहिजे काय.
तर दादाने आज मस्त पाकी देवदर्शन केलं आणि आता आली तर इथं जी इथली पोरं राहिली होती त्यांना चालले आता वाढायचं.
थोडं धर. थांब रे थांब. हा. जातोय सगळं असं.
देवापाशी आम्ही काय जण जाऊन जेवलो आणि जे आता राहिलेली इथं ती पण बसली जेवायला.
हा siduba khandoba वरद वैद्य दोन भले.
हंडा कुठे होतो?
येते का तेवढं?
सागर कसं काय झालं जेवण? हा एक नंबर आहे ना? <laughs>
सागर सागरच एक नंबर आहे.
सागर
सागरच भरण्याचा येत राहील दुसऱ्या पोर.
<laughs> बापूला मी विचार विचारतो ना आता.
बापू बापू सांग की कसं काय.
<laughs> बापू कसं काय वाटतंय आजचं? आजची कांजी भाजी कशी काय?
नाही, मस्त झालं सामान.
रवाई मस्त बाकी आहे ना?
सांगितले आहे, सांगितले.
दोन्ही हसला काय?
तर चालले आता जेवण यांचं. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.